आज साहित्य व्यवहारामध्ये अनेक प्रकारचा भेदभाव दिसून येतो. त्यामुळे साहित्यातून विभाजनवादी दृष्टिकोन निर्माण होऊन सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येताना दिसतंय. मानवी मनांना सांधणारं, मानवता निर्माण करणारं, माणुसकी प्रतिबिंबित करणारं साहित्य निर्माण व्हायला पाहिजे, असं मत अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी व्यक्त केलं. संत गाडगे महाराज विचार मंच महाराष्ट्र राज्य ओतूर पुणे आठव्या वर्धापन आणि ज्ञानज्योत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मांजरी पुणेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित विविध साहित्यकृती पुरस्कार वितरण सोहळा नुकताच महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे येथे संपन्न झाला.
फक्त एक ते दीड मिनिटामध्ये मी आपल्या या ठिकाणी या पुस्तकाबद्दल सांगत आहे. तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, कित्येक वर्ष गुरुद्वाराचं खौट जपलेला माणूस.
या सोहळ्याचं उद्घाटन यशदाचे संशोधन अधिकारी डॉक्टर बबन जोगदंड यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांनी भूषवले. तर प्रमुख पाहुणे म्हणून समीक्षक आणि वक्ते डॉक्टर मिलिंद कसबे, ग्रामीण कथाकार बबन पोतदार आणि आधुनिक बहिणाबाई विमलबाई माळी हे उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं माय मराठीची सेवा, साहित्य चळवळ पुढे घेऊन जाण्याचं हे महत्प्रयासानं काम करतायत, याचा मला मनस्वी आनंद होतो आहे. भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्या हातून ही साहित्याची सेवा अशीच पुढे चालू ठेवावी, त्यांनी अशाच या लेखणीला त्यांच्या लिहित्या हाताला बळ द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, एका चांगल्या क-, प्रकारच्या कार्यक्रमाला मला अध्यक्ष म्हणून बोलावलं, यथोचित सन्मान केला. मी त्यांच्या सर्व टीमचं, पवार सर आणि कविताताई काळे या दोघांचंही मनापासून अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो.
लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. काय म्हणतात लोक? की पहिल्यासारखे दिवस राहिले नाही. खरे तर दिवस तेच आहेत, पण लोक पहिल्यासारखे राहिले नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे दिवस तेच आहेत, पण लोक आता थोडे बदललेले आहेत. झटपट श्रीमंत व्हायचंय लोकांना, झटपट नाव कमवायचंय, अशा सगळ्या गोष्टी आहेत.
या कार्यक्रमात विविध साहित्यकृतींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रणजित पवार, कविता काळे, कांचन मून, रेखा फाले, शुभांगी शिंदे, उषा भरणे, सत्यभामा मून, ज्योत्स्ना काळे, आदित्य मून आदींनी परिश्रम घेतले.
आणि एक मानसिक समाधान भेटतं की आपण कुठंतरी चांगलं काम करतो. आणि आमच्या सर्वांचे रणजितदादा, कविताताई, मी, रेखाताई, शुभांगीताई आमचे विचार मिळते जुळते राहतात. तसेच उमाताई. आणि आम्हाला महत्त्वाचा सपोर्ट आहे तो म्हणजे आमच्या आई लोकांचा, सासू लोकांचा. घरातून आम्हाला खूप प्रेरणा मिळते. आणि आमचे सर्वांचे विचार एक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहित्यावरील प्रेम हे फार महत्त्वाचं आहे की आम्हाला इथे एकत्रित आणते. आणि जे जे साहित्यावर प्रेम करतात ते ते इथे या संस्थेशी जुडल्याशिवाय राहत नाही.
कारण जे साहित्य आमच्यापर्यंत पोचते त्याचं परीक्षण निर निष्पक्षपणे आम्ही परीक्षकांकडून करून घेतो आणि या लोकांना आम्ही पुरस्कृत करतो. याचा एकच आनंद म्हणजे साहित्यिकांना साहित्य लिहिण्यासाठी प्रवृत्त करणे आणि जे चारोळी स्पर्धा, जे ऑनलाईन व्हिडिओ स्पर्धा आम्ही घेतो दोन्ही संस्थेच्या माध्यमातून, तर त्या स स्पर्धेमुळं लोकांना लिहिण्याची किंवा स्पर्धेमध्ये सामील होण्याची जी काही अशा गावातील ज्या काही महिला आहे त्यासुद्धा आमच्या कार्यक्रमामध्ये सामील होतात आणि काव्यलेखन, कथालेखन हे करतात. हे आम्हाला खूप आनंद वाटतं की आम्ही एवढ्या छोट्या वयात हे काम करू शकतो आणि आम्ही साहित्यिकांचे हात लिहिण्यासाठी त्यांना प्रबल करू शकतो. खरं सांगायचं म्हणजे आज जो कार्यक्रम झाला आहे अगदी महाराष्ट्रातून सगळे लोक आमच्यापर्यंत आलेले आहे आणि महाराष्ट्रातून जे जे लोक आले त्या दोन्ही संस्थेने आम्ही जे काही त्यांना पुरस्कृत केलं आहे, खो एवढे आनंदून ते इथून गेले. आम्हाला असं वाटते की हे सगळे आमचे एक दादा म्हणतात की सख्य करू ना शकले इतका लढा मिळाला, गझले तुला कविते तुझ्यामुळे हा गोतावळा मिळाला. तर जो गोतावळा आम्हाला मिळाला आहे तो गोतावळा म्हणजे आमचे हे साहित्यिक मंडळी आम्हाला नवीन नवीन साहित्यिक मंडळी मिळालेली आहे. अशीच साहित्यिक मंडळी आमच्या नवीन कॉन्टॅक्टमध्ये यावं आणि आम्ही त्यांचे हात लिहिते करावं असे आज मला असं वाटते. बुद्धचरणी मी प्रार्थना करते की असे साहित्यिकांचा मेळावा आम्ही भरू शकू आणि तुमच्यासारख्याच सर्व लोकांचं सहकार्य आम्हाला मिळेल असे.
काम करत राहणं असं आम्हाला म्हणजे जास्त वाटतं आहे. खऱ्या अर्थानं आतापर्यंत आपण महाराष्ट्रातल्या एकशे पंचेचाळीस जणांना राज्यस्तरीय साहित्य गौरव पुरस्कारांनी सन्मानित केलेला आहे. त्यानंतर गाडगे महाराजांच्या विचारमंचाची जी स्थापना आहे ती दोन हजार सतरामध्ये झाली. एकंदर आठ वर्ष आज झाले आणि या आठ वर्षामध्ये अनेक उपक्रम संस्थेने घेतलेले आहेत. या उपक्रमासाठी माझ्या समवेत आदरणीय कविताताई काळे, राजेशजी साबळे सर, परत कांचनताई मुन, गणेश पुंडे, रेखाताई फाले, शुभांगीताई शिंदे, अर्चनाताई नेवकर यासारख्या अनेक मान्यवर या संस्थेमध्ये सहभागी होऊन काम करतायत. आणि खऱ्या अर्थानं आम्ही पदरमोड करून हा कार्य कार्यक्रम आजचा संपन्न केलेला आहे. महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून जे मान्यवर आलेत त्या मान्यवरांच्या साहित्यकृतीची निवड केली आणि त्यांना सन्मानित करण्याचा एक सन्मानित करण्यात आलं. तर यामध्ये कुठलाही भेदभाव नाही, कोणाकडून आम्ही एक रुपयासुद्धा घेत नाही आणि कोणाला पैसेसुद्धा देत नाही. लेना देना बंद आहे, फिर भी आनंद आहे. अशाच प्रकारचं आमच्या हातून काम अतिशय दर्जेदारपणे होत राहावं.